मध्ये मोठा शस्त्रसाठा हा जप्त करण्यात आलेला आहे. दोन AK-47 आणि तीनशे पन्नास किलो स्फोटकं ही जप्त करण्यात आलेली आहेत. जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी Faridabad मध्ये ही मोठी कारवाई केलेली आहे. मेडिकल कॉलेजमधील डॉक्टर आदिलच्या लॉकरमधून हा संपूर्ण शस्त्रसाठा हा जप्त करण्यात आलाय. तर डॉक्टर आदिलला मेडिकल कॉलेजमधून अटकही करण्यात आली आहे. Dr Aadil सोबत आणखी दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. Dr Muzammil Shakeel असं या डॉक्टराचं नाव असून तो Pulwama चा आहे अशी देखील माहिती समोर येते आहे. पुढची बातमी पाहूयात. मंत्री Mangal Prabhat Lodha Mumbai च्या केईएम रुग्णालयामध्ये दाखल झालेले असून त्यांनी तिथे पाहणी केली. रुग्णालयातील ढिसाळ नियोजन, गैरसोयीची Mangal Prabhat Lodha यांनी पाहणी केली आहे. यावेळी रुग्णांनी केईएम रुग्णालयाच्या तक्रारींचा पाढाच वाचलाय. दरम्यान Mangal Prabhat Lodha आणि केईएमच्या अधिष्ठाता Sangeeta Rawat यांच्यामध्ये बैठक देखील पार पडली आहे. Mumbai तूनच बातमी आहे. Mumbai तील सीएसएमटी स्थानकामध्ये रेल्वे कर्मचारी संघटनेचं आंदोलन होऊन चार दिवस उलटले. या दोन प्रवाशांचा मृत्यूही झाला. मात्र मध्य रेल्वेनं अजूनही काहीही ठोस कारवाई केली नाही. केवळ चौकशी करून अहवाल आल्यावरती कारवाई करू असं सांगून अजूनही चौकशी समिती ही देखील स्थापन झालेली नाही. यावरून कर्मचारी संघटनेच्या मोर्चाला एक प्रकारे पाठिंबाच दिला जातोय. त्यामुळे ही कारवाई कधी होणार, चौकशी कधी होणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. दरम्यान या आंदोलन प्रकरणी सीएसएमटी रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. पोलिसांकडून संबंधित आंदोलकांचाही जबाब नोंदवण्याची शक्यता आहे. या आंदोलनाबाबत रेल्वे पोलिसांनी स्वतंत्र तपास सुरू केलेला असून दोन मृत्यूबाबत देखील चौकशी केली जाणार आहे. SpiceJetच्या विमानाचं कोलकाता विमानतळावरती emergency landing करण्यात आलंय. तांत्रिक बिघाडामुळे Mumbai हून कोलकात्याला जाणाऱ्या विमानाचं काल emergency landing करण्यात आलं. विमान हवेमध्ये असतानाच इंजिनमध्ये बिघाड झाला.